हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
पण पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
यानंतर प्रमुख मान्यवरांचं स्वागत करूया स्वागत गीताने.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्ण घडले, पूर्वनियोजित अपूर्ण घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
तुम्हाला कल्पना असेल की आज 29 जून 2000 किती 19, बरोबर? हा, तर आपल्या संस्थेचे म्हणजे श्री सतीदेवी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे यांचा हा 106वी जयंती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जयंती किंवा पुण्यतिथी आपण का साजरी करतो? की त्या थोर पुरुषांनी समाजासाठी आपलं जे आयुष्य असतं ते आयुष्य समर्पित केलेलं असतं आणि आयुष्य समर्पित केल्यानंतर समाजामध्ये ते कायमस्वरूपी अजरामर होत असतात. आणि समाजाचे कर्तव्य असतं, समाजाचं काय कर्तव्य असतं की समाजाचा जो निरंतर जो प्रवास आहे तो तसाच चालावा. आणि या आदर्श या थोर पुरुषांविषयी एक कृतज्ञतेचा हा सोहळा असतो, हा संस्कारांचा सोहळा असतो की समाजावर केलेले जे उपकार असतात त्या उपकाराची परतफेड असते. आणि म्हणून थोर पुरुषांचं किंवा थोर पुरुषांची पुण्यतिथी म्हणा किंवा जयंती आपण साजरी करत असतो. यांनी एक किस्सा सांगितला त्यांच्या गावाचा, आंबडत्याचे, शिंदखेडा तालुक्याचे. तर त्यांनी सांगितलं की माझ्या गावाला नळ योजना होती त्यावेळी जिल्हा परिषद दिलेल्या, तर त्यांच्या गावाचं नावच आलं नाही. त्यांच्या गावाचं नाव आलं त्यावेळी ते बापूसाहेबांना भेटले. बापूसाहेबांनी बघितलं यादीमध्ये तर नाव तर नाहीये. सीओ साहेबांना ती यादी दिली गेली. मग त्यावेळी देसले नावाचे डेप्युटी इंजिनियर होते, त्या देसले साहेबांना बोलवलं. त्यांनाही राग यायला नको आणि सीओ साहेबांना बी काही वाटायला नको, त्यांचाही आदर राखला गेला पाहिजे आणि यांचंही काम व्हायला पाहिजे. मग त्यांना काय सांगितलं बापूसाहेबांनी, म्हणे तुम्ही असं करा म्हणे की बाबा नाव जी आहे, ही यादी जी आहे ही अ ब क ड प्रमाणे लावा म्हणे, अ ब क ड प्रमाणे, आणि पहिलं नाव आंबडतं घ्या म्हणे, आंबडते नाव घ्या म्हणे. म्हणजे बघा, म्हणजे जे गाव न होतं ते यादीमध्ये ते गाव सुद्धा येऊन गेलं. म्हणजे प्रसन्न अवदान बापूसाहेबांकडे होता. विद्यार्थी मित्रांनो, मला हे सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही जर किती परिस्थिती असू द्या, जीवनामध्ये किती परिस्थिती असू द्या, तरी सुद्धा माणसाने प्रयत्न केल्याने काहीच माणसाला अशक्य नाही, हे बापूसाहेबांनी दाखवून दिलं. आज तुम्ही जर विचार केला, त्या बोरीस गावामध्ये ज्युनियर कॉलेज आहे, हायस्कूल आहे, म्हणजे कन्या शाळा आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, 2 बँक आहे, MSC board आहे, पोलीस स्टेशन आहे, हे सगळ्या सगळ्या सुविधांनी ते गाव युक्त.
अनेकदा तुम्हाला त्यांनी केलेल्या कार्याबद्दल, त्या कार्यासाठी जीवन वाहून नेलं, ते कसं नेलं, कसं कसं केलं, हे सर्व तुम्हाला ज्ञात आहे. बापूजींनी बोरीस हे गाव बोरीस झालं, पण बापूजींनी त्या ठिकाणी कामाचा राम ओतला. काय केलं बापूजींनी? कामाचा राम ओतला, म्हणून त्या बोरीसला राम बोरीस हे नाव दिलं गेलं. मूळ नाव त्या गावाचं आहे बोरीस, पण त्या गावाला राम बोरीस हे नाव का दिलं गेलं? तर बापूजींनी त्या गावामध्ये राम ओतला, रामाला प्रत्यक्षात त्या ठिकाणी आणलं. म्हणजे रामाला आणलं म्हणजे काय केलं की रामाला आणलं म्हणजे बहुजन समाज वंचित असलेले सर्व लोक, तुम्ही आपण सर्व अशा लोकांना.